नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी. अर्ध्या तासाच्या रस्त्याकरिता लागतायत तब्बल पाच तास. डहाणू तालुक्यातील महालक्ष्मी यात्रेला प्रारंभ झाला असून दर्शन व जत्रेकरिता गुजरातवरून येणाऱ्या भाविकांमुळे मुंबई अहमदाबाद मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. सलग तीन दिवस सुट्टी असल्याने व शाळांच्या परीक्षा संपल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा महामार्गावर पाहायला मिळत आहेत. पालघर जिल्ह्याच्या डहाणू तालुक्यातील महालक्ष्मी यात्रेला बारा एप्रिलपासून सुरुवात झाली असून पौर्णिमेला सुरू होऊन अमावस्यापर्यंत चालणाऱ्या या पंचक्रोशीतील सर्वात मोठ्या यात्रेत महालक्ष्मीची यात्रा प्रसिद्ध आहे. त्यामुळे या पंधरा दिवस चालणाऱ्या महालक्ष्मीच्या यात्रेत गुजरात व आजूबाजूच्या शहरातून लाखोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. सलग तीन दिवस सुट्टी आल्यामुळे व यात्रेचा दुसरा दिवस असल्याने गुजरात तसेच राजस्थान येथून भाविक आलेले पाहायला मिळत आहेत. गुजरातकडून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. पंचवीस किलोमीटरचे अंतर पार करण्यासाठी तब्बल पाच ते सहा तासाचा अवधी लागतो आहे. त्यामुळे वाहनचालकांना या कोंडीचा फटका बसला आहे. या वाहतूक कोंडीचा फटका दैनंदिन मालवाहतूक करणाऱ्या गाड्या व बाहेरगावी जाणारे प्रवासी व इतर वाहनचालकांना बसला आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.